नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा हा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जाऊ एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, येत्या 6 ऑक्टोबरला म्हणजे सोमवारी आलेली आहे कोजागिरी पौर्णिमा. या कोजागिरी पौर्णिमेचा प्रारंभ 6 ऑक्टोबरला दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी होणार आहे आणि याची समाप्ती ही 7 ऑक्टोबरला सकाळी 9 वाजून 17 मिनिटांनी होणार आहे. म्हणून कोजागिरी पौर्णिमा ही 6 ऑक्टोबरला सोमवारी साजरी केली जाणार आहे. वर्षभरात एकूण 12 पौर्णिमा येत असतात आणि त्यापैकी कोजागिरी पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. कारण पौराणिक मान्यतेनुसार समुद्रमंथनातून देवी लक्ष्मीचा जन्म हा याच कोजागिरी पौर्णिमेला झाला होता. याच दिवशी देवी समुद्रातून प्रकट झाली होती. त्यामुळे ही पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात शुभ मानली जाते. या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री धनसंपत्ती देणारी देवी ही पृथ्वीवरती फिरत असते आणि आपल्या भक्तांना ती आशीर्वाद देत असते. जो व्यक्ती या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी रात्री 12 वाजेपर्यंत जागून देवीची, माता लक्ष्मीची सेवा उपासना करत असतो, त्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होतो. माता लक्ष्मी त्या व्यक्तीला धन, संपत्ती, ऐश्वर प्रदान करत असते. आणि ज्या घरात कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी लक्ष्मीची कोणतीच सेवा केली जात नाही किंवा रात्रीपर्यंत जागरण केलं जात नाही किंवा रात्री 12पर्यंत घरात सगळीकडे अंधार असतो, अशा घरात लक्ष्मी नाही तर लक्ष्मीची बहीण अवलक्ष्मी प्रवेश करते. म्हणून त्या घरात कायम आर्थिक समस्या येतात, पैसा टिकत नाही, त्या घराची भरभराट होत नाही. म्हणून बघा, कोजागिरी पौर्णिमेला बरेच जण रात्री जागून माता लक्ष्मी, कुबेरदेव, इंद्रदेव, चंद्रदेव यांचे जे पूजन आहे तर ते करत असतात. कारण या दिवशी लक्ष्मीची पूजा केल्याने धनाची प्राप्ती होते आणि घरात समृद्धी नांदत असते. या पौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा आपल्या 16 कलांनी परिपूर्ण असतो. त्याची किरणं ही अमृतसमाई गुणांनी असतात असे शास्त्रात म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी चंद्रदेवांची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी चंद्रातून अमृताचा वर्षा होत असतो आणि म्हणूनच अनेक जण या दिवशी मसाला दूध चंद्रप्रकाशात ठेवत असतात आणि त्यानंतर हे दूध ग्रहण केले जाते. त्यामुळे माता लक्ष्मी, चंद्रदेव यांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो आणि आपल्याला आरोग्यासंदर्भात ज्या काही समस्या असतात तर त्यासुद्धा दूर होतात. बघा, हा दिवस सर्वात शुभ मानला जातो आणि म्हणूनच या दिवशी काही नियमांचे पालन देखील केले जाते. बघा, या दिवशी उपाय करण्याला, सेवा करण्याला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी साक्षात रूपी माता लक्ष्मी ही आपल्या घरात सूक्ष्म रूपाने वास करत असते आणि जो कोणी माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा एखादा उपाय किंवा सेवा करतो त्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि त्याला आयु, आरोग्य, संपत्ती हे प्रदान करते. कोजागिरी पौर्णिमेला उंबरठा पूजनाला विशेष महत्त्व दिले जाते, कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या उंबरठ्यापर्यंत आलेली असते. जेव्हा आपण उंबरठा पूजन करत असतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. उंबरठ्याच्या पूजनाने माता लक्ष्मी आपल्या घराच्या आत प्रवेश करते आणि एकदा का पौर्णिमेला माता लक्ष्मी आपल्या घरात आली तर ती अखंड स्वरूपाने स्थिर होते. खरं तर आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. इथूनच आपल्या घरात अवलक्ष्मी येते आणि इथूनच आपल्या घरात लक्ष्मी येते. विशेष तिथीला आपण जेव्हा पूजा अर्चा करतो तेव्हा घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते आणि जेव्हा आपण काहीच करत नाही तेव्हा इथे अवलक्ष्मी वास करते. बघा, उद्या असणारी कोजागिरी पौर्णिमा ही विशेष महत्त्वाची आहे. त्यामुळे उद्या सकाळी आपल्या घराच्या उंबरठ्यावर आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे आणि त्याच्यासोबत हा एक सिद्ध उपाय करायचा आहे. जर उद्या सकाळीच हा उपाय तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये वर्षभर पैसा येत राहील, धनाचा प्रत्येक मार्ग खुला होत जाईल, घरात पतीची मुलांची भरभरून प्रगती होईल. तर सगळ्यात अगोदर उद्या कोजागिरी पौर्णिमा प्रारंभ होत असल्याने आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गोमूत्र, गंगाजल, एक चिमूटभर हळद आणि थोडंसं मीठ टाकून त्या पाण्याने स्नान करायचं आहे. स्वच्छ पवित्र स्नान झालं की त्याच्यानंतर संपूर्ण घरात आपल्याला हळदीचं पाणी शिंपडायचं आहे. हळद ही माता लक्ष्मीला विशेष प्रिय आहे. हळदीचा सुगंध हा माता लक्ष्मीला आकर्षित करतो. जर उद्या पौर्णिमेला सकाळीच हळदीचं पाणी तुम्ही घरात शिंपडलं तर माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे. तुळशीच्या समोर शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. यानंतर एक छोटी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं तुम्हाला चंदन घालायचं आहे, हळद घालायची आहे, थोडंसं गोमूत्र घालायचं आहे, एक झाकण गंगाजल घालायचं आहे. जर तुमच्याकडे कापूर पावडर असेल तर थोडीशी कापूर पावडर किंवा कापराचं तेल घालायचं आहे. हे सगळं मिक्स करून उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन झाल्यानंतर तुम्हाला त्या उंबरठ्यावरती एक एक फूल ठेवायचं आहे. म्हणजे दोनही बाजूंनी दोन फुलं, थोड्या अक्षदा आणि थोडंसं कुंकू अर्पण करून सगळ्यात पहिले उंबरठ्याचं पूजन करून घ्यायचं आहे.
यानंतर आपल्याला एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तो उंबरठ्याच्या समोरच उजव्या किंवा डाव्या कुठल्याही बाजूला लावायचा आहे. दिवा लावून झाल्यानंतर आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं भांडं नसेल तर तुम्ही मातीची पंटी घेऊ शकता. जे काही मातीचं भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये सगळ्यात अगोदर तुम्हाला एक मूठभर मीठ घालायचं आहे. मीठ खड्यांचं किंवा बारीक कुठलंही चालेल. मीठ घातल्यानंतर त्या भांड्याच्या वरती म्हणजे त्या मिठाच्या वरती पुन्हा एकदा तुम्हाला एक छोटीशी प्लेट ठेवायची आहे. तुमच्याकडे मातीचीच पंटी असेल तर उत्तम राहील. आता जे काही भांडं आपण ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला 7 तुरटीचे खडे ठेवायचे आहेत आणि त्या तुरटीच्या खड्यांसोबत आपल्याला एक कवडीसुद्धा ठेवायची आहे. तुरटीच्या खड्यांवर हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, कवडीलासुद्धा हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती अजून एक मातीची पंटी ठेवायची आहे. आता सगळ्यात वरती मातीची पंटी किंवा जे भांडं ठेवाल त्याच्यामध्ये तुम्हाला गाईचं शुद्ध तूप घालायचं आहे आणि त्या तुपात तुम्हाला एक मौली धाग्याची वात लावायची आहे. मौली धागा नसेल तर गोल वात लावा, म्हणजे तिला फुलवात आपण म्हणतो ती फुलवात लावा. फुलवातसुद्धा तुमच्याकडे नसेल तर कापसाची साधी वात घ्या आणि त्या वातीला थोडंसं हळदी कुंकू लावून ती पिवळी आणि लाल करा. आता ही वात तुपात तुम्हाला प्रज्वलित करायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक लवंग आणि चिमूटभर हळद त्या तुपात अर्पण करायची आहे. आता घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर बसून तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुम्ही कमलात्मक मंत्र, महालक्ष्मी अष्टकम, कनकधारा स्तोत्र किंवा श्री सुक्तम यापैकी कुठलीही सेवा करू शकता. कमीत कमी एक 10 ते 15 मिनटं तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करत तिथे बसायचं आहे आणि त्याच्यानंतर उद्या दिवसभर घराच्या उंबरठ्यासमोर हा मिठावर लावलेला दिवा तुम्हाला पेटताच ठेवायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या समाप्तीनंतर म्हणजे मंगळवारच्या दिवशी सकाळी उठलात, अंघोळ झाली की त्याच्यानंतर उंबरठ्याच्या समोर ठेवलेला हा दिवा तुम्हाला उचलायचा आहे. दिव्यात असणारी वात किंवा जे काही लवंग आहे ते एखाद्या झाडाखाली टाकून द्या. मात्र त्याच्या खाली जी आपण पंती ठेवली होती किंवा भांडं ठेवलं होतं ज्यामध्ये आपण 7 तुरटीचे खडे आणि कवडी ठेवली होती त्या दोनही गोष्टी काढून घ्या. त्याच्यासोबत जे आपण खाली मीठ ठेवलं होतं ते सुद्धा काढून घ्या. आता मीठ, 7 तुरटीचे खडे आणि त्याच्यासोबत असणारी कवडी, तीनही गोष्टी एका लाल रंगाच्या कापडात घट्ट बांधा आणि ही तयार केलेली जी पोटली आहे ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला अखंड स्वरूपाने लावून द्या.
बघा, कवडी, मीठ आणि तुरटी तीनही गोष्टी माता लक्ष्मीला प्रसन्न करणाऱ्या, माता लक्ष्मीचं तत्व असणाऱ्या आणि माता लक्ष्मीला खेचून आणणाऱ्या आहेत. पौर्णिमेच्या दिवशी ह्या वस्तू तुमच्या घरात सिद्ध होतील, कारण कोजागिरी पौर्णिमेला केलेली प्रत्येक सेवा ही सिद्ध तत्ववादी असते. त्यामुळे जेव्हा दिवसभर या गोष्टी तुम्ही उंबरठ्यासमोर ठेवून मंत्रस्तोत्र यांचे पठण कराल आणि जेव्हा ह्या वस्तू तुम्ही एकत्रित करून घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावाल तेव्हा याच वस्तू तुमच्या घरात लक्ष्मीला खेचून आणतील, तुमच्या घरात धनाची आवक वाढवतील, पैशांची प्रत्येक समस्या दूर करतील आणि वर्षभर घरामध्ये लक्ष्मीला खेळतं ठेवतील. कधीतरी तुम्हाला वर्षात 6 महिन्यात वाटलं की मीठ थोडं खराब झालंय, कमी झालंय किंवा ओलं झालंय, तर अशा वेळेस तुम्ही ते मीठ जे आहे ते वाहत्या पाण्यात विसर्जित करू शकता. मात्र तुरटी आणि कवडी ही कायम स्वरूपाने तुम्ही आपल्या दाराला ठेवू शकता. जेव्हा पुढची कोजागिरी पौर्णिमा येईल तेव्हा ह्या सगळ्या वस्तू विसर्जित करून पुन्हा एकदा नव्याने ह्याच वस्तू एकत्रित करून तुम्ही घराला पुन्हा एकदा लावू शकता. बघा, खूप साधा उपाय आहे, मात्र धनप्राप्ती करणारा हा उपाय आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.